हाय हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आता कॅबेज फ्राय करते. सकाळी डाळ आणि भात केलेला आहे आणि आता मी थोडंसं म्हटलं तोंडी लावायला कॅबेज फ्राय करावी. आता बघा मी कॅबेज फ्राय करणार आहे. हे कॅबेज म्हणजे पाणी ओतून घेतलेलं आहे, म्हणजे धुवून घ्यायचे आपल्याला. त्यात तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला मोहरी टाकायची आहे. चांगली तडतडून दिली मोहरी की आपल्याला आता मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. त्या मिरच्या टाकल्या की आपल्याला छान भाजून घ्यायच्या, छान मिरच्या आपल्याला भाजून द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कढीपत्ता भाजून झालेला आहे, थोडा हलवून घेऊया. आता आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून घेतली आहे. आता आपल्याला ह्या कॅबेज टाकून घ्यायचा आहे.
गॅस फुल करून घ्यायचा आहे. आता आपण कॅबेज टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त हे शिजून द्यायचं नाही बरं का, थोडंसं नुसतं तेलात फ्राय करायचं आहे. आपल्याला शिजवताना नमक टाकायचं नाही, का तर त्याला पाणी सुटतं, आपल्याला पाणी सुटून द्यायचं नाही, त्यासाठी आपल्याला आत्ताच नमक नाही टाकायचं. तर असंच डाळ भात वगैरे केला की तोंडी लावायला छान लागतं. गुजराती स्टाईल कॅबेज आहे हे. तर चला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आपलं हे कॅबेज फ्राय झालेलं आहे. आता आपण नमक टाकून घेऊ शकतो. तर चला अशा पद्धतीने आपण कॅबेज फ्राय केलेला आहे, तुम्ही पण करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर शेअर नक्की करा.